दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी

या ठिकाणी आता आम्हाला दिसला त्यामुळं त्याला आम्ही त्या ठिकाणी सांगितलं की या ठिकाणी पक्षाची बैठक आहे तू काही या ठिकाणी थांबू नको त्याला त्वरित बाहेर काढा त्यामुळे इथे गोंधळ झाला बाकी कुठल्या राष्ट्रवादी का कुठल्या पक्षाचा आहे आम्हाला असं वाटतं राष्ट्रवादी पक्षाचा आहे नगरमधल्या कर्जत तालुक्यात आहे त्याला ओळखतो आम्ही तो शरद पवार गटातला आहे आणि तो या ठिकाणी कस काय आला त्यामुळे अभी आप जरी एकले मला पुढे ईसा केलं पुढे ए कॅमेरा जवणा उंदालया मा केलं हं सांगला मी डॉक्टर तर आम्ही